नमस्कार, आपण आता आहोत नेहरूनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दक्षिण नेहरूनगरचा राजा या मंडळामध्ये. या मंडळाच्या गणपती मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही गणपतीची मूर्ती यंदा पूर्णपणे पर्यावरणपूरक अशी बनवलेली आहे. कोणत्याही मंडळाचं आत्तापर्यंत आपण मुंबईमधल्या पर्यावरणपूरक मूर्ती बनवल्याचं उदाहरण नाही आहे. हे मंडळ बहुधा पहिलं असेल की ज्यांनी पर्यावरणपूरक मूर्ती बनवलेली आहे. मंडळाचं हे 59वं वर्ष आहे. पण ही जी यावेळची मूर्ती आहे ती पेपर मॅश या प्रकारापासून बनवलेली मूर्ती असून 10 फुटाची ही मूर्ती आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की पाण्यामध्ये ही 15 ते 20 मिनिटामध्ये विरघळणारी मूर्ती असल्याचं अध्यक्ष रोहन पाटील यांनी सांगितलं आहे. तर कोणत्याही गणेश मंडळाने आदर्श घ्यावा असं हे गणेश मंडळ खरं तर आपण म्हटलं पाहिजे. पर्यावरणपूरक मूर्ती बनवणारं किंवा बसवणारं मंडळ म्हणून आपण या गणेश मंडळाची ओळख आपण खरं तर सांगू शकतो. आणि यंदाचा देखावा जो आहे, गणेश मंडळाने साकारलेला देखावा तो आहे जो तो Operationsindoor या कॉन्सेप्टवरती पूर्ण बेस आहे. आपण बघू शकतो की आत्ता आपण जे पाहतोय ते 7 मे रोजी साधारण दहशतवादी गट जैश ए मोहम्मदच्या तळावरती भारताने जो हल्ला चढवलेला होता त्या हल्ल्याचं साधारण देखाव्यामध्ये आपण दृश्य पाहू शकतो. काश्मीरचा पूर्ण तिथला तलाव आणि त्याच्या आसपास असलेली वेगवेगळ्या प्रकारची झाडी, काश्मीरमधील दृश्यांचं इथे आपल्याला देखाव्याद्वारे दृश्य उभं केलं मंडळाने. त्याचबरोबर संपूर्ण इथे नेव्ही असेल, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे चीफ आहेत त्यांचा ओळख देणारी इथे त्यांची ओळख देणारे पूर्ण पोस्टर्स लावलेले आहेत. आपण इथे पाहू शकतो पहलगाम हल्ल्यातील 26 जे निरपराध नागरिक होते त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांनी इथे हा देखावा उभा केला आहे. 8 मे रोजी पाकिस्तानी लष्कराने पुंछ, कुपवाड, राजौरी, बारामुल्ला, अखनूर या प्रदेशातील धार्मिक स्थळांवर हल्ला केला होता. त्याचं साधारण थोडक्यात ह्या देखाव्याद्वारे वर्णन केलेलं आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये जो दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांवरती हल्ला केला होता, त्यांच्या पत्नींसमोर, बऱ्याच अशा पत्नी होत्या ज्यांच्यासमोर त्यांच्या पतींना गोळी मारण्यात आली होती. तो खूप हृदयाला स्पर्श करणारा देखावा त्यांनी उभा केला आहे. Operationsindoor दरम्यान भारतीय लष्कराने जी जी क्षेपणास्त्र, लढाऊ विमानं वापरलेली होती त्यांची माहिती या देखाव्याच्या दरम्यान देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर देशातील अंतर्गत जे शत्रू आहेत, जसे स्त्रीभ्रूण हत्या, लहान मुलांचं शोषण, हुंडाबळी, वृद्धांवरील अत्याचार या देखाव्याद्वारे सामाजिक संदेश देण्याचं सुद्धा काम या मंडळाने केलेलं दिसतंय. आपण गणेशाचं लोभसवानं रूप बघू शकतो. पर्यावरणपूरक जरी मूर्ती असली तरी कुठेही कोणत्याही प्रकारे ते जाणवू न देता खरं तर मूर्तिकारांचं कौतुक केलं पाहिजे. मूर्तिकार यश गजाकोश आहेत या मूर्तीचे. आपण इथे पाहू शकतो की ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे राबवण्यात आलं त्याचा थोडक्यात सांगणाऱ्या कथा सांगणारीच म्हणू शकतो आपण देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. तिथे रणगाडे असतील किंवा तिथली एकूणच परिस्थिती आपण हे समोर अगदी समोर जिवंत केली आहे मंडळाने देखाव्याद्वारे. या देखाव्याची सजावट आणि सजावट सहाय्य राहुल डेंगळे, पियुष खंडागळे यांनी केलेलं आहे. आपण वरती बघू शकतो पहलगाम मधली बैसारन वैली जशीच्या तशी इथे उभी केलेली आहे. देखाव्याद्वारे ते आपल्याला समोर जिवंत उभं करण्याचं काम संदेश बेंद्रे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर इथे फक्त ऑपरेशन सिंदूर दरम्यान जे अटारी बॉर्डरमधली बीटिंग रिट्रीट समारंभ काही काळ थांबवण्यात आला होता त्याची आठवण सुद्धा आपल्याला इथे करून देण्यात आली आहे. सार्कमध्ये पाकिस्तानच्या नागरिकांना सार्कमध्ये व्हिसा सूट योजना निलंबित करण्यात आली होती, त्यानंतर हे सुद्धा आठवण करून देण्यात आलेली आहे. सलाल धरणाची प्रतिकृती इथे उभारली आहे. पाकिस्तानीचं पाणी रोखून सिंधू जल कराराच्या अनुषंगाने भारताने घेतलेला हा कठोर निर्णय याद्वारे आपल्याला दाखवण्यात मंडळाने पूर्णपणे हा अगदी जिवंत देखावा समोर उभा केला आहे. अमर जवान ज्योत आपण इथे पाहू शकतो. पाकिस्तानच्या वेगवेगळ्या दहशतवादी गटांची माहिती सुद्धा इथे साधारण 9 गटांची माहिती इथे आपण समोर बघतोय. तर अशा प्रकारे पूर्णपणे पाकिस्तानचा जो डाव होता तो इथे समोर नागरिकांच्या समोर उभा करण्यात मंडळाने पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आता आपल्या बरोबर आहेत मंडळाचे अध्यक्ष, आपल्याबरोबर आत्ता मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडूनच आपण पूर्ण या संदर्भातली माहिती घेऊयात. सर, काय सांगाल या पूर्ण देखा?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रोहन पाटील. मी अध्यक्ष नेहरूनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. यंदाचं आमचं हे 59वं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे एक नवीन नवीन देखावे आणि एक लोकांपर्यंत चांगला संदेश देण्याचा आमचा मानस असतो. आमच्या या प्रत्येक गोष्टीला आमचे एक प्रमुख सल्लागार, आमचे आमदार मंगेश कुडाळकर एक आमदार म्हणून तर नक्कीच, पण एक कार्यकर्ता म्हणून ते आमच्यासोबत असतात, त्यामुळे आम्हाला ती एक ऊर्जा मिळते. त्यामुळे हा देखावा जसं मागच्या वर्षी आम्ही प्रति शिर्डी होतं तर अक्कलकोट, असे आम्ही प्रत्येक देखावा हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच पर्यावरणपूरक मूर्ती जी आपली आहे, तसंच आमचं या सर्वांच्या माध्यमातून अनेक मोठ्या मोठ्या मंडळांना एक आमचं नम्र आवाहन असेल की जर आम्ही हा उत्सव अशा प्रकारे साजरा करू शकतो जेणेकरून तो पर्यावरणपूरक असेल, तर तुम्ही देखील असा हा उपक्रम किंवा असा हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पर्यावरणाची हानी होणार नाही आणि लोकांमध्ये एक चांगला संदेश जाईल. तसेच आपलं जे डेकोरेशन आहे, जे Operationsindoor, जो आपला पहलगाम अटॅक झाला, हा आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक मोमेंट आहे. ही एक नवीन हिस्ट्री आपण केली की जसं ब्रह्मोससारखी उपकरणं असतील तर आपल्यासाठी एक खूप मोठा गर्वाचा क्षण आहे. त्यामुळे आम्ही हा एक गेल्या 20 दिवसात आमदार साहेबांच्या सल्ल्यानुसार आम्ही हा एक 20 दिवसात आमचे जे संदेश बेंद्रे म्हणून नेपथ्यकार आहेत त्यांच्या मदतीने, त्यांच्या आयडियाजने आम्ही हा देखावा साजरा करण्यात यशस्वी ठरलो. यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर प्रत्येक देखावामध्ये एक एक प्रत्येक ठिकाण आणि त्याची माहिती देण्याचं एक आम्ही ऑडिओ व्हिज्युअल क्लिप एक बनवली देखील आहे, जेणेकरून लोकांनी ती एक 10 मिनिटाची क्लिप ऐकल्यानंतर एक चांगला संदेश जातो. असेच त्यासोबत आमचे एक नवीन नवीन उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील, आरोग्याविषयी उपक्रम असतील, हे आम्ही नेहमी राबवण्याचा आमचा मानस असतो आणि आम्ही ते पंक्च्युएटली करत असतो. मग ते स्त्रिया असतील, पुरुष असतील, लहान मुलांचे डेंटल कॅम्प असतील, कुठल्या आरोग्य रिलेटेड जे आहे काही लोकांच्या कंप्लेंट्स असतील किंवा कोणाला काही मदत हवी असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा ऑपरेशन रिलेटेड काही मदत असेल किंवा कुठल्या हॉस्पिटलला काही कॉल करण्याचा कधी मदत लागत असेल तर ते सर्व करण्याचा आमचा प्रयत्न असतो. हा उपक्रम आम्ही फक्त 11 दिवस नाही तर आमदार साहेबांच्या माध्यमातून हा वर्षभर आम्ही हा उपक्रम राबवत असतो.
अच्छा, या मुलांना तुम्ही म्हटलात की इथून वह्या आणि पेन हे केलं जातं.
बरोबर, हां.
हां,
तर दरवर्षीप्रमाणे आमचा एक संकल्प असतो, श्रद्धा ही नक्कीच असावी, पण हार फुलं देण्याऐवजी आपण जर एक वही आणि एक पुस्तक ही जी आम्ही संकल्पना आणली आहे, तसं आम्ही नागरिकांना आवाहन करतो की एक वही आणि एक पेन आपण द्यावा, जेणेकरून आदिवासी पाडे असतील किंवा अनाथ बालक असेल किंवा जे आज एज्युकेशन अफोर्ड नाही करू शकत, तर अशा लोकांना आमचा तो देण्याचा नेहमी प्रयत्न असतो. आमचे मंडळाचे कार्यकर्ते देखील ऐराईने याच्यात भाग घेत असतात, त्यांचा सहभाग असतो. मग ते मूर्ती बनवणं असो, उपक्रम साजरे करणे असो किंवा लोकांना मदत करणे असो. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून मंडळाला प्रतिसाद हा वाढतच चाललेला आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून देखील मी लोकांना विनंती करतो, सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि पर्यावरणपूरक जे काही तुम्हाला करता येईल आणि समाजाच्या दृष्टीने जे काही तुम्हाला करता येईल याच्यावर आपण भर द्यावा, जेणेकरून एक नवीन भारत आपण साकारण्याच्या दिशेने अजून जोरात वाटचाल करू. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहू शकतो पर्यावरणपूरक अशी गणेश मूर्ती आणि सार्वजनिक उपक्रमांमधून वेगळी छाप पाडणारे ह्या गणपती मंडळाला आपण आज भेट दिली आहे. कॅमेरामन अनिल निर्मळ यांच्यासह मी प्रतिज्ञा, ETV Bharat, Mumbai.